नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या दिल्लीमध्ये जे संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी Narendra Modi ंनी जेव्हा पत्रकारांशी संवाद साधला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हे पहिलंच अधिवेशन आहे ज्याच्यात सुरुवातीलाच, म्हणजे हे अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच असा कोणताही मुद्दा विरोधकांकडे आलेला नाही परदेशातून की ज्या मुद्द्यावर त्यांना रान उठवता येईल. आणि असं यापूर्वीच्या अधिवेशनांमध्ये घडलं होतं की प्रत्येक वेळेला कोणता तरी एक मुद्दा यायचा आणि त्यावर प्रचंड आंदोलनं सुरू व्हायची, आरडाओरडा सुरू व्हायचा आणि अधिवेशनामध्ये सुद्धा त्याचे सगळे पडसाद उमटलेले आपण पाहिलेले आहेत. पण यावेळेला खरोखरच अधिवेशन जेव्हा सुरू झालं तेव्हा कोणताही असा मुद्दा नव्हता. पण आता विरोधकांना एक मुद्दा सापडलेला आहे, विदेशातूनच तो आलेला आहे मुद्दा. म्हणजे Narendra Modi म्हणाले होते की विदेशातून असा कोणताच मुद्दा यावेळेला आलेला नाही, पण ह्यावेळेला त्यांना तो मुद्दा सापडला आणि तो सुद्धा चक्क America तून आलेला आहे. आणि त्या मुद्द्यावर सध्या विरोधक हे आंदोलन करतायत, आरडाओरडा करतायत, मागण्या करतायत आणि सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत. आणि तो मुद्दा कोणता आहे तर America तून जे आता स्थलांतरित काही लोक जे आहेत भारतीय, ज्यांना पाठवण्यात आलं, जे बेकायदेशीरपणे America मध्ये शिरले होते, ज्यांनी घुसखोरी केली होती, तर त्यांना अशा जवळपास एकशे चार लोकांना इथे पाठवण्यात आलेलं आहे. असे दोनशे लोक आहेत, पण एकशे चार लोकांना तरी आत्ता पाठवलेलं आहे. आणि Punjab मध्ये त्या सगळ्यांना उतरवण्यात आलं विमानातून. आणि त्यावरनं सध्या विरोधक जे आहेत ते प्रचंड संतापलेले आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही जर ऐकल्यात तर त्या मागण्या ऐकल्यानंतर हे विरोधी पक्ष आहेत की विनोदी पक्ष आहेत असा आपल्याला निश्चितपणे प्रश्न पडतो. कारण हे सगळे लोक जे इथे पाठवलेले आहेत America तून, तर त्यांच्यावर कसा अन्याय झालेला आहे, त्यांना कशी त्यांची प्रतिष्ठाच भारत भारत सरकारने प्रतिष्ठाच त्यांची राखलेली नाही, त्यांचा सन्मान व्हायला पाहिजे होता, अशा पद्धतीच्या मागण्या केलेल्या आहेत. America ने ज्या पद्धतीने त्यांना पाठवलं, म्हणजे त्यांच्या हातात बेड्या घातल्या असं त्यांचं म्हणणं आहे विरोधकांचं, त्यांच्या पायामध्ये साखळ्या घातल्या होत्या आणि असे बंदिस्त अवस्थेमध्ये त्यांना तुम्ही विमानातून पाठवता, त्यांचा काही मान सन्मान आहे की नाही असा प्रश्न विरोधी पक्षाला पडलेला आहे. किती गंभीर प्रश्न आहे बघा देशापुढचा, हा प्रश्न त्यांना पडलेला आहे. म्हणजे हे बेकायदेशीरपणे तिकडे गेलेत आणि त्यांना पुन्हा पाठवण्याचं काम America ने सुरू केले आता ट्रम्प सरकार आल्यानंतर, तर त्यांना सन्मानाने आणलं पाहिजे, ते काय गुलाम आहेत का असा प्रश्न हे सगळे विरोधक विचारतायत. आणि त्यासाठी संसदेच्या बाहेर त्यांनी आंदोलन केलं, पोस्टर्स हातात घेतले की हा भारतीयांचा अपमान आहे, त्यांना सन्मान मिळालाच पाहिजे. हे किती महत्त्वाची मागणी आहे पहा देशापुढची.
मोदी सरकार जवाब दो, जवाब दो, जवाब तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। मोदी सरकार जवाब दो, देना होगा। भारत का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
आणि याच्यामध्ये त्यांनी केलेल्या मागण्या ज्या आहेत त्या एवढ्या विचित्र आहेत. त्यापैकी एक Amritsar चे खासदार आहेत गुरजीत सिंग, त्यांनी म्हटले की या सगळ्या बेकायदा लोकांना जे बेकायदेशीरपणे तिकडे गेले होते America मध्ये, त्यांना आणण्यासाठी आपण कमर्शियल विमान पाठवलं पाहिजे. काय करतंय सरकार? भारतीयांना बघा कसं बेड्या घालून पाठवतायत, पायात साखळदंड घालून पाठवतायत, गुन्हेगार असल्याप्रमाणे पाठवतायत किंवा गुलाम असल्याप्रमाणे पाठवतायत आणि तुम्ही त्यांच्यासाठी साधं कमर्शियल विमान पाठवू शकत नाही. कमर्शियल विमान पाठवून त्यांना आणलं पाहिजे. आणि ही मागणी जशी गुरजीत सिंग यांनी केली तशीच प्रियांका वड्रा यांनी सुद्धा केली. पहिल्यांदाच त्या खासदार झाल्यात आणि त्यामुळे खासदार झाल्यामुळे मागण्या तर केल्याच पाहिजेत. त्यामुळे त्यांनी मागणी केली की त्या या सगळ्या बेकायदेशीर लोकांना कमर्शियल विमान पाठवून आणलं पाहिजे, सरकारने काम केलं पाहिजे. ते गुरजीत सिंग म्हणाले की काय गुन्हा केला त्या लोकांनी, काय फार मोठा गुन्हा केलेला नाही, कशाला एवढं त्यांना बेड्या घालायला पाहिजेत, त्यांनी काय खून केलेला आहे का, का चोरी केलेली आहे, कुठे कोणता गुन्हा केलेला आहे तर त्यांना तुम्ही बेड्या हातात घालून पाठवलं. म्हणजे ह्या सगळ्या मागण्या, हे सगळे विचार त्यांचे या सगळ्या घडामोडींवर ऐकले की हसावं की रडावं हे आपल्याला निश्चितपणे प्रश्न पडतो आपल्याला. आणि म्हणूनच मग हे विरोधी पक्ष आहेत की विनोदी पक्ष आहेत असा प्रश्न निर्माण होतो. मुळातच हे सगळे लोक जे आहेत, जे एकशे चार लोक आज आणलेले आहेत, हे काय तिकडे America मध्ये पराक्रम गाजवायला गेले नव्हते की America ने त्यांना कुठे अफगाणिस्तानमध्ये पाठवलं होतं, सिरियामध्ये पाठवलं होतं, तिकडे महापराक्रम त्यांनी गाजवला, शत्रू सैन्याला अगदी सळो की पळो करून सोडलं आणि आता त्यांना भारतात यायचंय म्हणून त्यांना पाठवले भारतात, असं काही नाहीये. हे सगळे लोक अनधिकृत पद्धतीने तिकडे गेले होते, बेकायदेशीर पद्धतीने गेले होते आणि ते त्यांनी कबूलही केलेलं आहे या सगळ्या लोकांनी. त्यांच्या मुलाखती काही ठिकाणी आहेत, काही व्हिडिओज त्यांचे आहेत. स्वतः Rahul Gandhi ंनी तो शेअर केला व्हिडिओ एका व्यक्तीचा आणि तो म्हणतोय की एजंटने आम्हाला फसवलं, जवळपास तीस लाख रुपये आम्ही त्याला दिले तिकडे जाण्यासाठी, पण आम्हाला काहीच विजा वगैरे मिळाला नाही, मग आम्ही अनधिकृत पद्धतीने तिकडे गेलो.
त्यामुळे जणू काही त्यांची काही चूक नव्हती, एजंटची चूक होती आणि America ची चूक होती की या लोकांना तिथे सामावून घ्यायला पाहिजे होतं. त्यामुळे या सगळ्या लोकांची काहीच चूक नाही, त्यामुळेच त्यांचा सन्मान America ने करायला पाहिजे होता की तुम्ही तुम्ही बिचारे चुकून इथे आलेला आहात तीस चाळीस लाख रुपये खर्च करून, तर सन्मानाने तुम्हाला वाजत गाजत आम्ही पाठवतो, गळ्यामध्ये हार तुरे घालून पाठवतो, फटाके वाजवतो आणि तुमची रवानगी करतो पुन्हा भारतामध्ये. असंच करायला पाहिजे होतं ना. हीच अपेक्षा विरोधी पक्ष नेत्यांची, विरोधी पक्षांची आहे. म्हणजे आज America मध्ये असे अनेक भारतीय राहत आहेत, अनेक आहेत, वर्षानुवर्ष राहत आहेत, तिथे स्थिरस्थावर झालेले आहेत. अनेक जण वेगवेगळ्या उद्योगांमध्ये नावारूपाला आलेले आहेत, अनेक जण तिकडच्या सरकारमध्ये मोठ्या पदांवर काम करतायत. त्यांची नावही आपण ऐकत असतो, भारतीय वंशाचे असतात किंवा काही इथून जाऊन तिकडे मोठमोठ्या पदांवर काम करतायत, पण त्यांचं कधी कौतुक होणार नाही. केलंय का तुम्हाला पाय पाहायला मिळतं का असं एखाद्या भारतीय वंशाच्या व्यक्तीने तिथे काही मोठं पद मिळवलं, मोठा पुरस्कार मिळवला, काहीतरी गौरवास्पद अशी कामगिरी केली, तर आपल्या इथे कौतुक केलं जातं का? ते केलं जाणार नाही. पण तिकडून तिकडे बेकायदेशीरपणे राहणारे आहेत आणि ते भारतात येत आहेत, त्यांना बाहेर ढकललं जातंय, हाकलून लावलं जातंय, तर त्यांचा सन्मान राखा. म्हणजे जे गेलेत तिकडे अभिमानास्पद कामगिरी करतायत त्यांचा सन्मान नाही राखायचा. सन्मान कोणाचा राखायचा? तर जे बेकायदेशीरपणे तिथे राहत आहेत त्यांना पाठवून दिले विमानातून की जा तुम्ही तुमच्या देशामध्ये, इथे बेकायदा राहू नका, तर त्यांचा सन्मान करा. म्हणजे आपण पाहतो ना नेहमी अनेक ते मा मानवतावादी ज्या काही संघटना असतात त्या कैद्यांची नेहमी चिंता वाहत असतात की कैद्यांना तुरुंगात चांगली वागणूक मिळाली पाहिजे, त्यांना चांगलं अन्न मिळालं पाहिजे, राहण्याची व्यवस्था पाहिजे. आणि ज्या ह्याच कैद्यांनी ज्यांना त्रास दिलेला असतो, ज्यांचा खून केलेला आहे, ज्यांना जे पीडित आहेत त्यांच्या काय अधिकाराचं कोण बोलत नाही. त्यांना काय मानवतावादी अधिकार वगैरे नसतात. मानवतावादी अधिकार कोणाला आहेत? कैद्यांना आहेत. ज्यांनी कोणाचे खून केलेत, कोणाचे दरोडे घातलेले आहेत, चोऱ्या केलेल्या आहेत, कोणाला लुटलेलं आहे, बलात्कार केलेले आहेत, त्यांना सगळ्यांना मानवतावादी अधिकार पाहिजे. आणि ज्यांचा अन्याय झालाय ते बघून घेतील कोर्टामध्ये काय होईल त्यांचं, त्यांनी न्याय मिळवावा त्यांनी. हेच आत्ता विरोधकांचं म्हणणं आहे की जे इथून आलेत, हाकलून लावलेले आहेत, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे. ते काय गुलाम आहेत का?
असं त्यांचं म्हणणं आहे. आता America मधले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती, अतिश्रीमंत व्यक्ती आपल्याला माहिती आहे एलन मस्क आहेत. टेस्ला या कंपनीचे सी ई ओ आहेत ते. आणि या मस्क यांनी आत्ताच एक सहा इंजिनियर्सची नियुक्ती केली. डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी असं एक त्यांचा विभाग आहे, त्या विभागातले इंजिनियर म्हणून त्यांची नियुक्ती केली. त्याच्यापैकी एक भारतीय वंशाचा आहे, आकाश बोबा म्हणून, भारतीय वंशाचा आहे तो, अवघ्या बावीस वर्षाचा आहे. तर त्याच्या नियुक्तीमुळे सगळ्यांच्यात निश्चितपणे भुवया उंचावलेल्या आहेत की एवढ्या लहान वयात एवढी मोठी जबाबदारी एका मोठ्या व्यक्तीने, मोठ्या कंपनीच्या व्यक्तीने त्याची नियुक्ती केली. हे कौतुकास्पद आहे की नाही? मी त्याचे कदाचित आई वडील हे तिथे अनेक वर्ष राहत असतील, त्या तिकडेच तो तिकडे शिकला America मध्ये आणि आज या पदावर पोचला. मी याचं कौतुक व्हायला पाहिजे की जो अधिकृत पद्धतीने तिथे राहतोय, अधिकृत पद्धतीने नोकरी करतोय, शिक्षण घेतलं अधिकृत पद्धतीने, त्याचा सन्मान कोण करणार नाही? का त्याचा सन्मान केला की भारतीय वंशाची माणसं तिकडे प्रगती करतायत, भारताचं नाव उज्ज्वल करतायत असं म्हटलं की मग मोदींची तारीफ होईल, मग ते करायचं नाही. पण तिकडे बेकायदा लोक जे राहतायत, गेलेले आहेत, जे स्वतःच्या चुकीमुळे गेलेले आहेत, स्वतः जाऊन तिथे एक गुन्हाच केलेला आहे त्यांनी एक प्रकारे, त्यांच्यासाठी मात्र विरोधक जे आहेत ते अगदी भांडायला तयार आहेत की त्यांना न्याय द्या, त्यांना आपलं म्हणा, त्यांचा सन्मान राखा, हे सांगतायत ते लोकांना, म्हणजे देशाला सांगतायत. एक तर या लोकांनी तिकडे जाऊन, या अनधिकृत पद्धतीने जाऊन एक तर तो गुन्हा केलेलाच आहे, मग त्या गुन्ह्यासाठी काय करणार America? त्यांना सन्मान करणार की शिक्षा देणार? पण ते नशीब की America ने कुठल्या तुरुंगात त्यांना डांबून ठेवलं नाही तो गुन्हा केल्याबद्दल. खरं तर त्यांचा सन्मानच झाला की त्यांना परत भारतात पाठवले. आता बेड्या जर घातल्या असतील तर ते एका अर्थाने योग्यच आहे. एवढ्या शंभर लोकांना जर पाठवायचं, जर बेड्या नसत्या, पायात काही बेड्या घातल्या नसत्या, हातात बेड्या घातल्या नसत्या, उद्या ते पळून गेले, कोणी काय आणखी काय केलं, दुसऱ्या कुठल्या अधिकाऱ्यावर हल्ला केला, विमानामध्ये काहीतरी गोंधळ घातला, तर त्याला जबाबदार कोण आहे? तेव्हाही परत हे सगळे विरोधक मोदी सरकारलाच बोल लावणार. तेव्हा ही सगळी घटना आहे की आता विदेशातला हा मुद्दा त्यांना सापडला या निमित्ताने, पण तो मुद्दा सापडला असला तरी त्यातून हे सगळे विरोधक जे आहेत ते विनोदी वाटायला लागलेत. ज्या पद्धतीने ते मागण्या करतायत, ज्या पद्धतीने न्याय मागतायत या बेकायदा लोकांसाठी.
याच सगळ्या लोकांनी तुम्हाला आठवत असेल जेव्हा युक्रेन आणि रशियाचं युद्ध सुरू होतं, अजूनही ते सुरूच आहे, पण जेव्हा ते अगदी टिपेला पोचलं होतं त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल की मोदी सरकारने युक्रेनमध्ये अडकलेले जे विद्यार्थी होते, लोक होते भारतीय, त्यांना आणलं होतं परत सुरक्षितरित्या. तेव्हा कशी टीका केली होती की सगळे लोक अडकलेले आहेत, काहीच सरकार करत नाहीये, कोणताच त्यांच्याशी संपर्क होत नाहीये, किंवा मोदी सरकारने युद्ध थांबवलं होतं काही काळ असं म्हटलं गेलं होतं, त्यासाठी रशियाचे प्रमुख, युक्रेनचे प्रमुख यांच्याशी ते बोलले होते, तेव्हाही त्याची टिंगल उडवली गेली. म्हणजे चांगलं काही केलं तर त्याची टिंगल उडवायची, त्याची थट्टा उडवायची, आणि जे बेकायदा करतायत त्याचा उदो उदो करायचा की किती छान काम केलं तुम्ही America मध्ये जाऊन बेकायदेशीरपणे, एजंटला तीस चाळीस रु-, लाख रुपये दिले आणि जाऊन दाखवलं America मध्ये, आणि परत लाथा मारून तिकडून हाकलल्यानंतर इकडे येऊन परत आमचा तुमचा सन्मान केला पाहिजे, इतकं तुम्ही मोठं कर्तृत्व गाजवलेलं आहे असं विरोधक सांगतायत. हे किती कमाल आहे पाय त्यांच्या या सगळ्या विधानांमधली. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.